तर अजित पवार यांनी यावेळी माहिती सुद्धा दिलेली आहे की कार्यकर्त्यांना समाधान वाटेल असाच तोडगा यावेळी काढण्यात येईल. दरम्यान राष्ट्रवादीतील घडामोडींविषयी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी संभाजी थोरात यांनी.
लोकसभेच्या निवडणुका कधीही जाहीर होतील, जागा वाटपाची चर्चा सुरू आहे. माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आहेत. साहेब, काय सांगाल, साधारण किती जागा राष्ट्रवादीच्या वाट्याला येतील?
एक तर असं आहे की 3 दिवसापूर्वीच देशाचे नेते आदरणीय अमितभाई शहा यांच्या समवेत राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, भारतीय जनता पक्षाच्या राज्यातील प्रमुख नेत्यांची बैठक झाली. अनौपचारिक चर्चा त्या ठिकाणी झाली, प्राथमिक चर्चा त्या ठिकाणी झाली आणि उद्या किंवा परवा त्या चर्चेला अंतिम स्वरूप त्या ठिकाणी मिळेल.
एक चर्चा सतत राज्यात सुरू आहे की राष्ट्रवादी काँग्रेसला 3 किंवा 4 जागा देण्यात येतील, त्याबाबत काय सांगाल?
मी एवढंच नक्की या ठिकाणी सांगू शकतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला असेल, शिवसेनेला असेल, सन्मानपूर्वक जागा त्यांची त्यांची शक्ती स्थळं लक्षामध्ये घेत त्या ठिकाणी 100% मिळणार आहेत.
अनेक ठिकाणी कार्यकर्ते नाराजी व्यक्त करतायत जे इतर पक्षातले आहेत. उदाहरणार्थ बारामतीमध्ये विजय शिवतारे विरोधात लढण्याची घोषणा केली आहे, आपला सहयोगी पक्ष आहे.
शिवतारेंचं वक्तव्य अत्यंत निंदनीय आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती केली की त्यांच्यावरती कडक कारवाई त्या ठिकाणी केली जावी. महाराष्ट्रातलं सामंजस्याचं वातावरण टिकवलं गेलंच पाहिजे महायुतीमधलं. शेवटी अजितदादा आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि कोणाही पक्षाच्या प्रमुखाच्याबद्दल किंवा इतर त्या त्या स्तराच्या कार्यकर्त्याच्याबद्दल अशा प्रकारची वक्तव्य ही महायुतीसाठी काही युक्त नाही आहेत.
कॅमेरामन सचिन सावंत, संभाजी थोरात, Saam TV.